महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी 来拉拉的。 परवा आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश ठरला पैठण विधानसभा क्षेत्रातील क्षेत्रामध्ये जो काही मस्तवाल लोकांच्या मार्फत कुमशाहीकडे व दहशतवादाकडे जो पैठण तालुका गेलेला आहे आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना अनेकदा त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला परंतु ते कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या पक्षाबरोबर सत्तेमध्ये असल्यामुळं त्यांचे अवैध धंदे असतील दहशतवाद असेल याला आळा बसावा कुठंतरी आणि आपल्यालाही कुठंतरी एखादी ताकद पक्षाची चांगली मिळावी या उद्देशाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब रवींद्र चव्हाण साहेब रावसाहेब पाटील दानवे भगवतजी सावे सावेसाहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पैठण तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळपास नव्वद टक्के सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो कार्यकर्त्यांना तुम्ही काय आव्हान करणार आजच्या दिवशी नाही कार्यकर्त्याच्या आव्हानामुळंच आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत कारण गेले अनेक वर्ष संघर्ष करत असताना कार्यकर्त्यांनी जे पाठबळ दिलं त्या पाठबळावरच आजपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका लढू शकलो परंतु विजयापर्यंत जाण्यामध्ये आम्हाला कुठंतरी आडसर निर्माण होत होते आणि या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये गडगंज पैशावाले दारूवाले यांच्या विरोधामध्ये काहीतरी आंदोलन भानगडी या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपण भारतीय जनता पार्टीची ताकद वापरून काहीतरी या विधानसभेमध्ये चांगलं काम केलं पाहिजे व आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं असेल या पैठण विधानसभा क्षेत्रातील सर्व युवकांचा असेल एम आय डी सी आमच्याकडं कॅरिडॉरमध्ये होते बिडकिनला त्यामध्ये सुद्धा भूमिपुत्रांना कामं मिळाले पाहिजे अशा सर्व गोष्टीच्या अनुषंगाने आदरणीय सर्वांच्या या नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आज प्रवेश करतो दत्तात्रय राधा किशन पटेल बोर्डे माझं नाव आहे आणि मी गेल्या दोन विधानसभा जीपान भुमरे असतील जी त्यांचे चिरंजीव असतील यांच्या विरोधामध्ये दोन्ही वेळेस मी दोन नंबरला जवळपास त्यांच्या होतो परंतु आज या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना शेतकरी बांधवांना सगळ्यांना न्याय देण्यासाठी या आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतो आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत काय कार्यकर्त्यांना तुमच्या वतीने न्याय भेटणार आहे सगळ्यांना जिल्हा परिषद तर आम्ही संपूर्ण ताकदिनिशी या ठिकाणी लढणार आहोत पैठण विधानसभा क्षेत्रातल्या अकराची अकरा जागेवर पैठण तालुक्यातील नऊ व पैठण विधानसभा क्षेत्रातील दोन अशा अकरा जागेवर पंचायत समितीचे व जिल्हा परिषदेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे पंचायत समितीचे निवडणुका लागलेल्या आहेत जसं छत्रपती संभाजीनगरला पूर्ण कमर केलं महाराष्ट्रात कमर केलं तसं जिल्हा परिषदला काही परिवर्तन होईल त्याने आजचा जो जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्हा परिषदसाठी खूप कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मा भारतीय जनता पार्टीचं वातावरण हे महानगरपालिकेचं नि इलेक्शन असू द्या नगरपालिकेचंही इलेक्शन असू द्या त्याच्यामध्ये नंबर एकचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ही आज जनतेने निवडून दिलेली म्हणून जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला इच्छुकांची संख्याही वाढलेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये जसं की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब दे यांचं जे कार्य आणि विकास जो चालू आहे त्याच्या पाठीमागं शंभर टक्के जनता उभा राहील आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदमध्ये शंभर टक्के यश हे भारतीय जनता पार्टी लिहिलं असा आम्हाला आत्मविश्वास आहे कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार नाही कार्यकर्त्यांना सगळे कार्यकर्ते इच्छुक आहे आज जर आम्ही गावाचा मुलाखती झाल्या प्रत्येक सर्कलमध्ये सात आठ आठ जणं इच्छुक आहेत पंचायत समितीचीच परिस्थिती पण पक्ष शेवटी एकाच कार्यकर्त्याला तिकीट देऊ शकतो आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी ही सर्वे करते आणि सर्वेच्या निकषाने त्या ठिकाणी उमेदवार निवडला जातो म्हणून कार्यकर्त्याला मी हेच आवाहन करेल का भारतीय जनता पार्टी ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करून आपली सत्ता जर जिल्हा परिषदमध्ये आली तर शंभर टक्के गोरगरीब जनतेचे काम झाल्याशिवाय राहणार नाही आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामुळं न्याय मिळाल्याशिवाय राहणार तुषार सिसोदे हे जिल्ह्याचा सहकार आघाडीचा जिल्हाध्यक्ष